एक दर्जेदार एकांकिका, नाटक, मालिका लेखन कार्यशाळेचा यशस्वी समारोप. मुंबई येथील यशवंत नाट्य मंदिरात दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी वन्स मोर प्रोडक्शन्स यांच्या वतीनं आयोजित केलेल्या एक दिवसीय एकांकिका, नाटक, मालिका लेखन कार्यशाळेचा उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने समारोप झाला. या कार्यशाळेचे मार्गदर्शन ज्येष्ठ रंगकर्मी, लेखक, दिग्दर्शक श्री भालचंद्र कुबल सर यांनी केले. ही कार्यशाळा रंगभूमीवरील नवोदित कलाकार, रंगकर्मी आणि नाट्यरसिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरली. नाट्यशास्त्र आणि त्यातील एकोणीसावा अध्याय, नाटकातील आणि मालिकांमधील पात्र, मालिकेतील कथानक कसे तयार होते, प्रत्यक्षात लेखन कसे होते हे प्रॅक्टिकली समजून सांगितलं. चॅनेलच्या मार्केटिंग पद्धत, जाहिरात, त्याचे गणित आणि कलाकार म्हणून स्वतःकडे पाहण्याची दृष्टी या विषयांवर कुबल सरांनी सखोल मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम वन्स मोर प्रोडक्शन्स या संस्थेनं आयोजित केला होता. संस्थेच्या संचालिका डॉक्टर प्रणोती कनगुटकर यांच्या संकल्पनेतून आणि नियोजनातून नियोजनातून रिपीट हा कार्यक्रम वन्स मोर प्रोडक्शन्स या संस्थेनं आयोजित केला होता. संस्थेच्या संचालिका डॉक्टर प्रणोती कनगुटकर यांच्या संकल्पनेतून आणि नियोजनातून हा उपक्रम साकार झाला. रंगभूमीशी निगडीत दर्जेदार, मूल्याधारित आणि संस्कारक्षम उपक्रम राबवणे हे वन्स मोर प्रोडक्शनचे उद्दिष्ट असून या कार्यशाळेतून ते पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. कार्यक्रमातून सहभागी विद्यार्थी कलाकारांना केवळ लेखन, रंगभूषा, प्रकाश योजना, अभिनयाचे तांत्रिक ज्ञानच नव्हे तर रंगभूमीवरील शिस्त, वेळेचे महत्त्व आणि टीमवर्क याचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवातून शिकायला मिळाले. संपूर्ण कार्यक्रम वेळेच्या काटेकोर नियोजनात पार पडला ही त्याची विशेष बाब ठरली. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान सहभागी विद्यार्थी कलाकारांना चाफ्याचे फूल, एक वही पेन, तर मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थी मित्रांना सहभाग प्रमाणपत्र, तर काही मान्यवर मंडळींना भेट म्हणून वन्स मोर प्रॉडक्शनची अधिकृत डायरी वितरित करण्यात आली. या छोट्या पण अर्थपूर्ण उपक्रमांमुळे कार्यक्रमाला सांस्कृतिक आणि भावनिक स्पर्श मिळाला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामागे पडद्यामागील टीमचे मोठे योगदान होते. निवेदन आणि समन्वयाची जबाबदारी मयुरेश चंद्रकांत शिंदे, शिल्पा मेस्त्री, पार्थ आणि पियुष कनगुटकर यांनी समर्थपणे सांभाळली. त्यांच्या संयोजनामुळे कार्यक्रमात कुठेही गोंधळ न होता सर्व काही सुरळीत पार पडले. या कार्यशाळेसाठी लाभलेले मान्यवर पाहुणे विवेक देशपांडे, हेमंत सुहास भालेकर सर आणि उदय तरेकर सर यांच्या परि उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. त्यांनी कार्यशाळेबद्दल समाधान व्यक्त करत आयोजकांचे कौतुक केले. विद्यार्थी कलाकारांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व मान्यवर, विद्यार्थी, रसिक श्रोते यांनी आयोजक टीमचे विशेष कौतुक केले आणि अशा उपक्रमांची गरज अधोरेखित केली. संपूर्ण कार्यक्रमासाठी सहकार्य केल्याबद्दल यशवंत नाट्यमंदिर व्यवस्थापनाचे तसेच शिबिरात सर्व आलेले विद्यार्थी मित्रांचे आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभार मानण्यात आले. अशा प्रकारचे दर्जेदार आणि संस्कारक्षम उपक्रम भविष्यातही सातत्यानं राबवले जातील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी विकास वाया, मुंबई.
त्यांच्यासमोर बोलायचं म्हणजे भीती वाटते. उद्या पेपरमध्ये जरा दचकाच घेतो मी. खूप चांगले मित्र आमचे, आम्ही परीक्षक म्हणून एकत्र बसलोय. लेखन, दिग्दर्शन, निर्मिती या सगळ्या ह्याच्यातच पुढे असलेले. ती म्हणाली मी खूप कौतुक केलंय, पण त्यांच्या तब्येतीच्या मानाने ते करायलाच पाहिजे सगळं कौतुक, कारण खूप काही काही करत असतात ते. आणि एक बरं वाटतं की कोणाच्याही मुलाहिजा न ठेवता एक तटस्थपणे काहीतरी लिहित आहेत, त्याच्यातनं ज्यांना बोध घ्यायचा असतो ते घेतात. आणि आज इथे आल्यावर आधी बरं वाटतं की लेखनात एवढ्या लोकांना इंटरेस्ट आहे खरंच. म्हणजे रंगभूमीला खूप दीर्घायुष्य आहे, ती थांबणार तर नाहीच आहे काय, पण एवढी जर माणसं तयार होत असतील तर आम्हाला आमच्या आयुष्याची मर्यादा वाढवायला लागणार, कारण दिग्दर्शन करायसाठी थांबायला लागेल ना आपल्याला. तर आणि हे समीक्षक म्हणजे आम्ही गेल्यावर आम्ही काही केलं ते आम्हाला कसे जोडून काढायचे ते कुबल सर आमच्या मागे आहेत. त्यामुळे आमच्यावरही एक वचक राहतो की नाही, आपल्याला एक जबाबदारीने केलं पाहिजे. आणि हे खरंच चांगलं. आणि डॉक्टरांच्या संस्थेचं नाव आहे वन्स मोर, हे सतत घडत राहिलं पाहिजे. कळलं? तर आम्ही जसं विवेक सरांनी सांगितलं की आम्हाला समाजाने आतापर्यंत दिलं, आम्ही जे काही केलं तोडकं फोडकं थोडं जे काही केलं त्यात आम्हाला समाजाने दिलं, आता आमची द्यायची वेळ आहे. तर तुम्ही कधी हक्काने फोन करा, आम्ही तो ते कार्य आमचं चालूच असतं, विनामूल्य चालू असतं. त्याच्यामुळे हे करू नका की अरे पैसे लगेच सांगतील हे <laughs> पाठवा, तर नाही. जे काही आम्हाला कळतंय नाटक, जे काही आम्ही शिकलोय नाटक, जी काही आम्ही धडपड केली, यश बघितलं, अपयशही बघितलं, त्या सगळ्यातनं आम्हाला जे वाटतं ते आम्ही तुम्हाला सांगू शकू. निर्णय तुम्ही घ्यायचे. आम्ही तुम्हाला सांगू की हे केलंस तर असं होईल, हे केलंस तर असं होईल. काय ठरवायचं हे तुम्ही ठरवायचं, नाहीतर सर तुम्ही सांगितलं आणि तोंडघशी पडलो ना, तसं नको. म्हणजे आम्ही गेल्यावर ब्लेम नको. <laughs> तर हल्ली ती भीती वाटते, कारण गेल्यावर कोण काय काय बोलेल, तर ते आधीच आपण तयारी करून ठेवलेली बरी, आपल्याविषयी चांगलंच बोलायला हवं लोकांनी. तर तुम्हाला सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि वन्स मोरने असेच खूप छान छान कार्यक्रम घेत जावे आणि ते होत राहावे. आणि हां, आणि याच्यातनं तुम्ही तयार व्हायला पाहिजे.
Once more every time.
खरं तर या सर्वांना सोडू नका, जो काही ग्रुप केलाय ना यांना पकडून ठेवा. तिथे नाटक, बाकी काही एकांकिका, ह्या गोष्टींवर सातत्याने त्यांच्यावर, कारण खूप वाचन आहे, खूप काही खजाना आहे, तो रिता करून घ्यायला पाहिजे. आपण ना माणूस मिळाला ना एखादा चांगला की त्याला चरख्यात घालून पिळून काढायचा, म्हणजे त्याची दयामाया नाही ठेवायची, कळलं ना? नाही आम्हाला हे हवंय हवंय, मग ते म्हणणार अरे यार, मग त्यानिमित्ताने त्यांचंही वाचन वाढेल म्हणा किंवा काय होईल. पण ऑलरेडी एवढं वाचलंय की आम्ही कमी पडतो काही वेळा त्यांच्याशी बोलताना. तर त्यांची एक भीती आहे आदरयुक्त. विवेक तर माझे मित्र आहेत, दादा माझा स्कूलमेट आहे. त्यावेळी असं वाटलं नव्हतं हा लिखाणाकडे येईल, त्याला वाटलं नव्हतं मी इकडे जाईन. कारण मगाशी सर म्हणाले की मी ट्रॅक चुकल्यासारखा असं काहीतरी बघत होतो सगळं. तर खरंच माझ्या आयुष्याचा ट्रॅक चुकला. कारण मी सायन्स टेक्निकलचा मुलगा, मी का नाटकाकडे वळलो, आलो आणि इथलाच का झालो मला माहिती आहे. मला काहीतरी वेगळं करायचं होतं आणि मी इथे आलो आणि मी इथे रमलो, ते सगळं शिक्षण गेलं आणि मी इथला झालो. <clears throat> तर हे काय की माझं नेहमी म्हणणं असतं की एक वेळ ड्रग ॲडिक्ट सुधारेल, पण ही लत ज्याला लागते ना ती माणसं आयुष्यात सुधारत नाही. तुम्हाला लिखाणाचा एकदा वेड लागलं की तुमचे प्राचीन प्रापंचिक कितीही अडचणी असो काही असो.